नमस्कार मित्रांनो, मी बालाजी साखरे, राहणार धनगर टाकळी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. बघू शकता तुम्ही, हे जे आहे ते मांस सातशे पंचवीस व्हरायटी आहे. याच्यामध्ये तूर आहे. आपण दोन तास तुरीचे घेतलेले आहेत. तुरीचं अंतर तीन फूट आहे आणि सोयाबीनच्या तासाच्या आतमधलं अंतर दीड फूट आहे. दीड फुटाचे चार तास आहेत. ही लागवड आहे सत्तावीस जूनची. तर आपण याला दोनदा तणनाशक मारलं. पेरणीनंतर एक स्ट्रॉंग आर्मा म्हणून घेतलं, त्याच्यानंतर चोवीस दिवसांनी शाखेत घेतलं. हे जे टोटल नियोजन जे आहे ते राजूभाऊच्या मार्गदर्शनाखाली आपण लावलेलं आहे. आज याला जवळपास एक्केचाळीस दिवस झालेले आहेत. तुरीची हाईट थोडी कमी आहे, पण तूर ही लवकर येणारी व्हरायटी आहे, त्यामुळे थोडी तुरीची हाईट कमी आहे. बघू शकता तुम्ही, एक सारखा प्लॉट बसलेला आहे बघा. तणनाशकानं एवढं काम केलं की बस आतापर्यंत आपल्याला नाही नाही म्हणलं तर दहा बारा हजार रुपये खर्च येत होता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तणनाशक मी यावर्षी पहिली वेळेस घेतलं. हां, तर दहा बारा हजार खर्च आपला वाचला. बघू शकता तुम्ही, एक सारखा प्लॉट बसलेला आहे. टोटल नियोजन हे आपण राजूभाऊच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे. दोन एकरचा प्लॉट आहे आपला. हे इकडे एक एकर आहे, एक एकर आहे बघा, आणि हे इकडे खाली आहे, हे बघू शकताय बघा.